नाही तर काय करणार आता दादा असं म्हणाले की भाजपच्या कुठल्या नेत्याने ऑफर दिल्या कल्पनाने मात्र नितीन गडकरी हे त्यांचे चांगले मित्र आहेत त्यांनी कदाचित बोलता बोलता असं म्हटले असतील की सुशील कुमारजी आपण किंवा यांना पक्षामध्ये आपण यावं असं ऑफर दिली असे त्याच्यापैकी कोणी म्हटलेलं नाही आणि ज्याने मला ऑफर दिली ते नाव मी सांगणार नाही काय हे गुप्त गोष्टी असतात कस सांगणार पण दादा असं दा देखील ले ले की महाराष्ट्रातल्या राजकीय चांगले सुसंस्कृत सुशील कुमार शिंदे यांचं आहे तर प्रणित आमच्या पक्षात आल्या तर आम्ही त्यांचं स्वागत करू वाटतं असं म्हटलेलं आहे मनामध्ये काय आहे ती इंडिपेंडेंट आहे मी काय करू इज मॅच्युअर असं म्हणाले की सुशील कुमार शिंदे किंवा प्रणित शिंदे दोघे तर भाजपमध्ये त्यांचं स्वागतच आहे तुमचंही नाव घेतलं स्वागत तर करणारच ना स्वागत आल्यानंतर स्वागत केलं भाजपचे नेते आशिष देशमुख ते असं म्हणतात की दोन माजी मुख्यमंत्री प्रवेश मला माहिती नाही आहे ते मी तर नाही सर आज आपली भेट झाली चंद्रकांतदादांनी काय निमित्त होतं या भेटी मागचं काय सांग त्याने आमंत्रण दिलं आपल्या सोलापूरला नाट्यसंमेलन होत बा शंभरावं त्याच्याकरता त्यांनी यावं म्हणून मला आमंत्रण देत ते चांगली प्रथा आहे त्यांनी म्हणजे आपला संपर्क मंत्री पालकमंत्री येतात त्या लोकल लिडर्सना अशा प्रकारे आमंत्रण देतात ही अतिशय चांगली गोष्ट आहे नाहीतर ते पार्टीच होऊन जातं पण त्यांनी ते तसं केलं नाही सगळ्यांनी आलं पाहिजे अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे तेही सुसंस्कृत आहे आपण देखील काम केल्याच्या आठवणी तुम्ही सांगितलं मी नाईट हायस्कूल मध्ये असताना कॉलेज मध्ये असताना कॉलेजच्या बाहेर असताना सुद्धा मी नाटकामध्ये के काम केलेली आहेत स्त्री पार्टी सुद्धा काम केलेले आगामी मध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल काही चर्चा झाली का किंवा कारण ही चर्चा एक समूह येते की त्याबद्दल एक चर्चा झाली आणि आपण बरोबर सावरकरांचे कौतुक केलं असं देखील नाही नाही सावरकरांच्या विषयी मी तर नेहमीच बोलतो की त्यांना त्यांना देखील सांगितलं की सावरकर त्यांना कळलाच नाही म्हटलं की सावरकरांनी पतित पावन मंदिराच्या वेळेस भंगी हा शब्द वापरायचा नाही तर त्या ठिकाणी दलिताच्या हस्ते त्यांनी पायाभरणी केला रत्नागिरीला आणि हा खरा संदेश त्यांनी दिला सावरकरांनी जो केला तर तो जो प्रचार आहे तो तो त्यांनी केलाच नाही आणि उलट अस्पृश्यता वाढवण्याचं काम तिथं होत म्हणून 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 आम्ही त्यांना मी सांगितलं माझ्याकडे तुम्ही बघितलं असेल माझ्याकडे सगळे ग्रंथ आहेत सावरकरांचे पण त्यांना नेमकं जे सोयीचं आहेत ते करतात सांगितलं <laughs> ना अतिशय स्पष्ट सांगणं बरोबर नाही पण <laughs> दलितांच्या <दे। laughs> विषय सावरकर त्यांचं प्रचंड अशा प्रकारचं काम आहे ते त्यांना समजलेलं नाही असं मी इथंच नाही जगन्नाथराव जोशी आणखी कोण होते तर दिल्लीला द्विराष्ट्रीय पद्धतीचा एक भाषण होतं त्यावेळेस मी केलं राष्ट्रीय सरसंघा संचालक होते त्यांच्याही पुढे बोललेलं आहे मी काय मी लपून छपून नाही आगामी लोकसभा